दोन सुना म्हणजे राजाराम महाराजांची आणि शंभूराजांच्या पत्नी, त्यांचं नाव काय? जोड प्रश्न आहे बरं का. काय नाव सांगा, पटकन उठून सांगा एखाद्याला.
Stand up and give answer. Class last year seven class answer आना चाहिए. हाँ, छत्रपती संभाजी महाराज,
मग ज्यांना शिवरायांच्या इतिहासाची गरज आहे, संतांच्या विचाराची गरज आहे, कुणालाच माहीत नाही.
wife of Chhatrapati Sambhaji
सांग.
Maharaj.
बरं बरं, एक मिनिट उभे राहा. आता याला जोड प्रश्न आहे थोडासा, का ज्यांनी आपल्याला घटना लिहिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली ती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या मानसपुत्राचं नाव काय? यशवंत. धन्यवाद. असं पाहिजे, कारण काय आहे, बऱ्याच शाळेमध्ये मुलांना जे गरजेचं आहे ना ते माहीत नसतं आणि त्यांना जर विचारलं ना एक प्रश्न, बरं जाऊ दे, खाली बस आता. आता हे मुलांसाठी एक प्रश्न आहे. तुम्ही काय येसुबाई आणि ताराबाई सांगितलं नाही, तुमच्या आवडीचा प्रश्न आहे. काय ते एक पिक्चर फेमस झाला होता, त्या पिक्चरची काय नाव, ते हिरो हिरोईन होते सैराट. हा, त्या मित्राच्या हिरोच्या मित्रांची नावं सांगा बरं. कोण सांगते पटकन? होय, सांगा सांगा पटकन सांगा. हां सांग, कोण सांग, कोणाला माहिती आहेत काय त्याचं नाव? त्या परशाच्या मित्रांची नावं. धन्यवाद. माहीत नाही ते चांगलं आहे. काही शाळामध्ये काय होतं, नेमकी ती परशांच्या लागले आणि ते सांगतात आणि त्याला यशवंत येत नाही. म्हणजे जे गरजेचं आहे, जे अध्यात्म आहे, संतांचे विचार, शिवरायांचे विचार, हे तुम्हाला ज्ञात पाहिजे, एवढा सांगायचा आहे तू. धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांनी एक अंतकरणामधून आपली भावी पिढी, भारताची भावी पिढी, आपला भारत देश या दुनियेमध्ये भारताची संस्कृती वाचली पाहिजे, महाराष्ट्राची संस्कृती वाचली पाहिजे. आपण जी फॉरेन कल्चर आहे त्याला फॉलो करतोय, परंतु आपल्या आपले विचार आपण जर सोडून दुसऱ्याच्या विचारावर जर वागलो तर आपली अवस्था बेकार होत असते. त्यामुळे कधी पण स्वतःचे विचार वापरा, स्वतःची संस्कृती वापरा, तिचं नावलौकिक जगामध्ये झालं पाहिजे, असं वागलं पाहिजे, अशी सरांची इच्छा आहे सर्व विद्यार्थ्याकडून. आणि तुम्ही आता मोठे झालेला आहात, दहावीची मुलं असतील, नववी, सातवी, तुम्ही इमॅजिन करा, तुम्ही आता नर्सरीमध्ये आहात, इमॅजिन करा, मी काय तुम्हाला जास्त वेळ घेणार नाही, एक दोनच मिनिटं. तुम्ही इमॅजिन करा, नर्सरीमध्ये आहात, कोणी रडत होतं, कोणी मम्मीला मिठी मारत होतं, नको मला शाळेमध्ये. त्यानंतर L K G, U K G, तुम्हाला शाळेची आवड निर्माण झाली.
त्यानंतर तुम्ही आता मोठे झाला आहात. जसे जसे तू मुलं मोठे होतात ना, तसे पालक असतील किंवा टीचर असतील यांना जरा वेगळ्या भाषेमध्ये बोलतात. तसं होऊ देऊ नका, हवेत जाऊ नका, जमिनीवरती पाय ठेवा आणि ज्यांनी आपल्याला घडवलं किमान त्याला तरी उलट सुलट बोलू नका. समजलं सगळ्यांना? तुम्ही मोठे व्हाल, कलेक्टर व्हाल, काय पण व्हाल तिकडं, सी एम पी एम, परंतु कमीत कमी आपल्याला ज्याने दुनिया दाखवली त्याला तरी उलट सुलट बोलू नका, शिव्या देऊ नका. काही आहेत मुलं आपल्या शाळेमध्ये तशी मुलं नाहीये, परंतु बाहेर जे आपण शाळेत जर पाहिलं, ऑब्झर्वेशन केलं तर आई वडिलांबरोबर भांडणं खेळतात, वेगवेगळ्या शब्द वापरतात, हे बरं नाहीये. तर नक्कीच आमच्या शाळेतील मुलं संस्कार हे जपतील अशी आम्ही आशा व्यक्त करतो. कमी आहे. तर या ठिकाणी सरांना आणि मॅडमना विनंती करतो की मॅडमनी स्टेजवरती यायचे, थांबूया मॅडम. सर आणि प्रिन्सिपल मॅडमना विनंती करतो की सुलोचना यादव तिने छान अशा प्रश्नाची उत्तर दिलेली आहेत आणि अशा ज्ञानाची सध्या गरज आहे. तर मॅडम आणि सरांना विनंती करतो की सुलोचना यादव यांना हिला पुस्तक द्यावं. Clap everyone.